श्री swami समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. swami महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 एप्रिल, वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत सोमवती अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. मराठी कॅलेंडरनुसार वर्षातील ही शेवटची अमावस्या आहे. या अमावस्येला सोमवती अमावस्या असं का म्हटलं जातं? कारण ही अमावस्या सोमवारी आलेली आहेत, यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या तसेच दर्शी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. अमावस्येच्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो, परंतु ही सोमवती अमावस्या आहे, यामुळे आपल्याला लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा देखील करायची आहे. या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी व्रत करायचं आहे आणि काही उपायसुद्धा या दिवशी केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला आपल्या घरात या झाडाचं एक पान हे जाळायचं आहे. हे जाळल्याने आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, अलक्ष्मी ही घराबाहेर निघून जाईल. चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा येईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे? तर आपल्याला हा उपाय अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, सतत आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असेल, आपल्या घरातून हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल, यामुळे सतत आर्थिक अडचणी आपल्या घरामध्ये येत असेल, आपल्या घरातल्या व्यक्तींवरती येत असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जर काही नकारात्मकता असेल, लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी असेल, काही इडापिडा आपल्या घरामध्ये असेल, काही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये असेल, तर आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही. त्याचबरोबर लक्ष्मी ही सुद्धा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. बघा, बराच वेळा आपण लक्ष्मीला प्रसन्न करून घेतो, परंतु लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. यामुळे आपल्याला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही उपाय हे करायचे असतात, कारण अमावस्या हा महिन्यातून एक दिवस आपल्याला मिळत असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय जर केले तर आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी या दूर होत असतात. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत त्यांना देवतांचं रूप मानलं जातं.
त्या झाडांची विशेष पूजा केली जाते. त्या झाडांमध्ये दैवी शक्ती असल्याचं मानलं जातं आणि यामुळे जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीनुसार काही झाडांची पूजा आणि उपाय केले जातात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये एक रुईचं पान आणायचं आहे. हे पान तुम्ही सुकलेलं म्हणजे वाळलेलं आणलं तरीही चालेल, ओलं आणलं तरीही चालेल. बघा, ज्या प्रकारे महादेवाला बेलपत्र अर्पण आहे त्याच प्रकारे महादेवाला रुईचं पानसुद्धा अतिशय प्रिय आहे. तसेच या झाडाचा उपयोग तंत्रक्रियांमध्ये सुद्धा केला जातो. असेच हे झाड एक रुईचे. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्र साधनेचे जनक आहे आणि याच कारणामुळे तंत्रशास्त्रामध्ये या झाडाचे विशेष महत्त्व हे सांगितलं जातं. असं म्हटलं जातं की ज्या घराच्या आजूबाजूला रुईचं झाड असतं किंवा प्रत्येक विशेष तिथीला ज्या घरांमध्ये रुईच्या पानांचे उपाय केले जातात त्या घरामध्ये कायम सुख समृद्धी राहते आणि सर्व नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि यामुळे त्या घराची प्रगती ही होत असते. आणि ही अमावस्या सोमवती अमावस्या आहे, सोमवारच्या दिवशी आलेले आहेत. सोमवार हा भगवान शिव शंकरांना समर्पित असणारा दिवस आहे, यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक रुईचं पान तुम्हाला घरी आणायचं आहे. हे तुम्ही ओलं आणलं तरीही चालेल, वाळलेलं आणलं तरीही चालेल. हे पान तुम्ही घरी आणलं की स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचं, पुसून काढायचं. यानंतर तुम्हाला या पानाची एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे. मग ते तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं तरीही चालेल किंवा खलबत्त्यामध्ये कुटून तुम्ही बारीक केलं तरीसुद्धा चालेल. याची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं तूप घ्यायचं आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घेता आलं तर आवर्जून घ्या. हे तूप आणि ही पेस्ट तुम्हाला एकत्र मिक्स करायची आहेत. एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, अगदी मातीचा, कणकेचा, पितळेचा, तांब्याचा, कुठल्याही धातूचा दिवा हा तुम्ही घेऊ शकतात. फक्त तुम्हाला जे जर्मन असतं बघा, तर त्या जर्मनचा दिवा तुम्हाला घ्यायचा नाही. यानंतर तुम्हाला हे मिक्स केलेली पेस्ट जी आहे तर तूप आणि रुईचं पान ते दिव्यात तुम्हाला टाकायची, त्यामध्ये एक तुम्हाला फुलवात घालायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं, त्यावरती मूठभर तांदूळ अर्पण करायचे किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आणि त्यावरती हा दिवा लावून आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता तुम्ही हा दिवा सकाळी लावला तरीही चालेल. जर तुम्ही हा दिवा सकाळी लावला तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळी 2 कापराच्या वड्या घ्यायच्या, 2 लवंग घ्यायच्या आणि ही फुलवात जी असणार आहे सकाळी आपण दिवा प्रज्वलित केलेली त्या दिव्यातली फुलवात त्यामध्ये टाकायची आणि हे तुम्हाला एका भांड्यामध्ये घेऊन प्रज्वलित करायचं आहे. ज्या प्रकारे आपण आपल्या घरामध्ये कर्पूर होम करतो त्या प्रकारे तुम्हाला हे जाळायचं आहे आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे.
असं केल्याने बघा आपल्या घरातील नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती, अलक्ष्मी ही घराबाहेर जाते. त्याचबरोबर आपल्या घराला कोणी करणी बाधा, नजरदोष लावलेला असेल तर तो सुद्धा दूर होतो. साक्षात भगवान शिव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी सकाळी तुम्हाला ती फुलवात 2 कापराच्या वड्या, 2 लवंगा घेऊन तुम्हाला ते प्रज्वलित करायचं आहे आणि त्याचा संपूर्ण धूर तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय या सोमवती अमावस्येला करायचा आहे. ही अमावस्या सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. यामुळे या अमावस्येला आपण जेवढे उपाय करतो त्याचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.